हाय गाईज, नमस्कार, जय श्री केदारनाथ सगळ्यांना. हे चणे ट्रॅव्हलिंग करताना खाल्ल्यावरती थोडीशी एनर्जी येते, त्यासाठी घेतले, कारण कधी ऊन, कधी पाऊस, कधी हिवाळा, थंडी काही समजणार नाही. तर हे अजून एक जर्किन आहे जे मी माझ्यासोबत ठेवणार आहे. जाताना रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. नाही किती वाजता आहे, काय तिकीट आहे, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न. हाय गाईज, नमस्कार, जय श्री केदारनाथ सगळ्यांना. तर आपण निघालोय फिरायला केदारनाथसाठी. तर केदारनाथ ट्रेकला का आपल्याला ज्या ज्या गोष्टी सामग्री लागणार आहेत त्या सगळ्या गोष्टी मी इथे घेऊन बसलोय आणि तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवतो की केदारनाथला घेऊन जाताना काय काय न्यावं लागतं सोबत. मी पण पहिल्यांदाच निघालोय, त्याच्यामुळे मलाही जास्त काय माहिती नाही की काय काय घेऊन गेलं पाहिजे आणि काय काय नाही. ज्या पण गोष्टी मला माहिती पडल्या त्या सगळ्या गोष्टी मी इथे घेतल्यात आणि त्या मी बॅगमध्ये पॅक करून घेऊन जाणार आहे. तर मी तुम्हाला दाखवतो आणि सांगतो की मी नक्की काय काय घेतलंय. तर पहिल्यांदा माझ्यासोबत खायला काय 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 घेतलंय मी तुम्हाला दाखवतो. मी एक टोस्टचा पुडा घेतलाय मोठा, जो मी कमी करणार आहे, यातला यातला थोडासाच घेणार आहे आणि बाकीचा घरातच ठेवणार आहे. आणि मी हे घेतलेलं आहे कुकीज माझ्यासोबत खायला ट्रेनमध्ये. आणि हे खजूर आहेत जे मी ट्रॅकिंग करताना खाऊ आणि मला जरा एनर्जी ड्रिंक येईल म्हणून घेतले. आणि एक गुलाबजामचा डब्बा आहे, जो गुलाबजाम मला आवडतात, तो डीमार्टमधूनच घेतला आहे मी. आणि त्याच्यानंतर आहेत चणे. हे चणे ट्रॅव्हलिंग करताना खाल्ल्यावरती थोडीशी एनर्जी येते असं ऐकून आहे, म्हणून मी घेतले माझ्यासोबत चण्याचं एक पाकिट. त्याच्यानंतर टिश्यू पेपर जर लागले तर मी घेतले माझ्यासोबत. त्याच्यानंतर हे सॉक्स घेतलेत. हे सॉक्स आहेत ते लॉंग आहेत, म्हणजे इथपर्यंत फुल मोठे सॉक्स घेतलेत, जेणेकरून थंडी पण वाजणार नाही, पावसाळ्यात जास्त त्रास होणार नाही. आणि हे पावसात भिजून खराब होतील म्हणून मी तीन घेतलेत माझ्यासोबत. आणि त्याच्यानंतर मी हा टॉवेल घेतलाय, जो एकदम हलका आहे, लवकर सुकेल असा टॉवेल घेतलाय मी डीमार्टमधून. एकदम छान टॉवेल आहे मोमो. आणि त्याच्यानंतर चॉकलेट्स, इकडे तिकडे जाताना चॉकलेटचं एक पाकिट घेतलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर व्लॉगिंग करत असाल किंवा तुमच्या मोबाईलची बॅटरी कमी होत असेल तर त्याच्यासाठी पॉवर बँक पॉवर बँक महत्त्वाचा आहे. तो पॉवर बँक तुमच्यासोबत ठेवा, तुम्हाला उपयोगात पडेल.
त्याच्यानंतर थंडी वाजू नये म्हणून त्याच्यासाठी हँड ग्लोव्ज आणि ही टोपी घेतलेली आहे. ही टोपी डोक्याची मी दोन घेतल्यात एक्स्ट्रा असावी म्हणून. आणि हे गळ्याला लावण्यासाठी हे मी ऑनलाईनच मागवले, तुम्हाला ऑनलाईन हे बघायला भेटेल, ऑनलाईन मागवले. हे हे थंडीपासून वाचण्यासाठी घेतले, कारण कधी ऊन कधी पाऊस कधी हिवाळा थंडी काही समजणार नाही. त्याच्यासाठी सगळ्या गोष्टीची तयारी करायची आपल्याला आणि आपल्यासोबत सगळं सामान घेऊन जायचं आहे. त्याच्यानंतर परफ्यूम, तेल, कोलगेट, त्याच्यानंतर शॅम्पू, साबण, सॅनिटायझर, इनो, कोलगेट, परत हे फेसवॉश, मूचा एक घेत घ्यायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला कुठं लागलं दुखापत झाली तर तिथे आपण हे मूव स्प्रे करून आपली वेदना थांबवू शकतो. पावडरचा डबा घ्या. मी टेस्टिंगसाठी हे पण एक्स्ट्रा घेऊन ठेवलं आहे, जेणेकरून तिथलं मी तापमान चेक करू शकतो. त्याच्यानंतर हे टिश्यूज आहेत चेहरा साफ करण्यासाठी. त्याच्यानंतर चार्जर, सगळ्या केबल घेतल्यात, कारण मला जायताना येताना पूर्ण व्हिडिओज काढायचे आहेत, त्याच्यामुळे सगळे केबल्स वगैरे सगळं मी व्यवस्थित घेतलं आहे. हेडफोन्स वगैरे, वॉच आहे माझ्याकडे, गॉगल आहे. आणि हे एक मी घेतले ट्रेनमध्ये जर झोप नाही लागली त्याच्यासाठी मी हे घेतलंय. हे असं डोळ्याला लावून मस्तपैकी झोपू शकतो. घेणं गरजेचं नाही, पण मी माझ्यासोबत घेतलंय. एक छोटासा टॉवेल, छोटासा टॉवेल घेतलाय. त्याच्यानंतर आपण घेतलेत टी शर्ट. टी शर्ट मी घेतलेत एक दोन तीन चार चार पाच टी शर्ट घेतलेत माझ्यासोबत असावे म्हणून, कारण आपण बारा दिवसाचा ट्रॅक करणार आहे, तर सोबत टी शर्ट कपडे असावेत. भिजू शकतात, खराब होऊ शकतात, परत जाऊन येईपर्यंत धुणार नाही धुणार माहिती नाही, म्हणून टी शर्ट आणि कपडे थोडेसे घेतलेत. त्याच्यानंतर दोन ट्रॅक पॅन्ट घेतलेत, ज्या ट्रॅक पॅन्ट मी ट्रॅकिंगसाठी वापरणार आणि इकडे तिकडे जाताना वापरणार. आणि जीन्स घेतलेत, जे मी देवा ठिकाणी गेलो किंवा बाहेर फिरायला वगैरे गेलो गेलो तर दोन तीन जीन्स आहेत, ती चार शर्ट घेतलेत. त्याच्यानंतर थंडीच्या बचावासाठी मी एक जर्किन घेतलंय थंडीसाठी हे घालायला. त्याच्यानंतर अजून एक जर्किन आहे हे आपल्याकडं, हे अजून एक जर्किन आहे जे मी माझ्यासोबत ठेवणार आहे. दोन दोन जर्किन, कारण थंडी ही जास्त असणार आहे, त्याच्यासाठी जर्किन पण घेणं महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर पाऊस जर आला तर त्याच्यासाठी रेनकोट महत्त्वाचा आहे. रेनकोट, छत्री घेणं हे महत्त्वाचं आहे. कधी पाऊस येईल सांगता येत नाही. आपण जून जुलैमध्ये निघालोय, त्याच्यामुळं पाऊस हा शंभर टक्के असणार. आणि ते दे आणि त्याच्यानंतर मी एक चादर घेतली डीमार्टमधून, एकदम मऊ चादर आहे.
ब्लँकेट ब्लँकेट.
आणि
चादर कुठला आणली? ब्लँकेट.
हे आपण एक ब्लँकेट घेतलंय डीमार्टमधून, एकदम मऊ आहे, हे आपल्याला उपयोगात पडेल आणि बॅगेत पण बरोबर बसेल, यासाठी छोटंसं ब्लँकेट आपण आपल्यासोबत घेतलेला आहे. झालेलं आहे सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगून. आणि जाताना रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे आणि रजिस्ट्रेशनची कॉपी आणि आधार कार्डचे झेरॉक्स दोन दोन झेरॉक्स आपल्या जवळ ठेवायच्या आहेत. तिथं कुठल्याही गोष्टीची कमतरता पडली नाही पाहिजे. डॉक्युमेंट सोबत असायला पाहिजेत आणि रजिस्ट्रेशन करणं हे महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यानंतर मी एक मॅटिंग घेतली, ही योगासन मॅटिंग आहे, पण ती मी कधी झोपायला लागलं किंवा कुठे काय आराम करायचा असेल त्याच्यासाठी एक मॅटिंग घेतले बॅगेला लावायला, जे आपण आपल्यासोबत जाताना घेऊन जाणार आहे. तर अशा या सगळ्या गोष्टी मी घेतल्यात. एक ट्रॅकिंग शूज घ्या, ट्रॅकिंग शूज आहे माझ्याकडं. एक नॉर्मल शूज घ्या किंवा नॉर्मल चप्पल वगैरे घेतली तरी चालेल, काय विषय नाही. तर आपल्यासाठी एक घेतलेली आहे छोटीशी पाऊच, जे आपण जाताना घेऊन जाणार आहे. आणि जे पाऊच मी एक्स्ट्रा असं बाहेर वगैरे लावू शकतो, असं लावू शकतो, ज्याच्यामध्ये मी मोबाईल्स, हेडफोन्स किंवा कॅश वगैरे याच्यामध्ये ठेवणार आहे. मेडिकलच्या बाबतीत बोलायचं झालं तर तुम्ही ताप, थंडी, डोकं, सर्दी याच्यासारख्या छोट्या मेडिकल ज्या गोळ्या आहेत त्या तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्या. जर तुम्हाला रेग्युलर गोळ्या चालू असतील तर त्यासुद्धा गोळ्या तुम्ही आठवणीनं तुमच्या बॅगमध्ये टाकून व्यवस्थितपणे घ्या, कारण तिथं औषधं तुमच्या जी आहेत ती मिळतील किंवा न मिळतील, त्याच्यासाठी तुम्ही व्यवस्थित औषधे वगैरे घ्या. आणि एवढ्याच या गोष्टी आहेत जी माझ्यासोबत मी घेऊन निघालो आहे. जर कुठल्या गोष्टी राहिल्या असतील तर मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. मी अजून उद्या जाणार आहे, उद्या परवा, तर शक्य झालं तर मी त्या गोष्टी घेईन. मला कमेंट करून सांगा की माझ्याकडून अजून काही राहतं आहे का, कारण बऱ्याचशा सगळ्याच गोष्टी मी माझ्यासोबत घेतलेल्या आहेत. तर मला नक्की सांगा. चला तर आपण मग आपलं आपली आता बॅग पॅक करूया आणि केदारनाथला जाण्यासाठी सज्ज होऊया. तर गायज अशा प्रकारे आपले बॅग झालेले आहेत पॅक, व्यवस्थित पॅक केलं तर आपण, काही विषय नाही. तर तुम्ही बघू शकता ही माझी बॅग आहे पूर्ण, आणि एक दुसरी बॅग आहे ही, एक आणि दोन, दोन बॅग मी घेऊन निघालो आहे, कारण एका बॅगेमध्ये सामान माझं बसलेलं नाही. मला वाटलं एकच बॅग लागेल, पण दोन बॅग झाल्यात. तर बघूया, आपण केदारनाथला वरती जाताना फक्त ही मोठी बॅग घेऊन जायची आहे आणि जेवढं वरती घेऊन जायचं आहे तेवढंच आपण बॅगेमधून घेऊन जाणार आहे आणि बाकीच्या गोष्टी गोष्टी सगळ्या लॉकरमध्ये आम्ही खाली ठेवणार आहोत. ही एक बॅग त्याच्यामध्ये सर्व सामान ट्रान्सफर करून ती बॅग खाली ठेवणार आहे. आणि हा ब्लॉग पूर्ण बघण्यासाठी धन्यवाद. असेच माझे संपूर्ण व्हिडिओ बघत जावा आणि प्रत्येक व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा. येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुम्हाला काही ना काहीतरी नवीन दाखवण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करेन. हा सिरीजचा पहिला पार्ट आहे बॅग पॅकिंग. मी आता उद्या जाणार आहे बांद्रा टर्मिस टर्मिनसवरून हरिद्वारला. तर तिथं पूर्ण जे का कोणती ट्रेन आहे, किती वाजता आहे, काय तिकीट आहे, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन माझ्या व्हिडिओमधून. तर हा व्हिडिओ आणि ही सिरीज तुम्ही शेवटपर्यंत बघायला विसरू नका. चलो बाय बाय, निकलते अब कल बांद्रा टर्मिनस से हरिद्वार. चलो बाय बाय.